लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे यांच्या वासाळी येथील स्मारकाच्या उभारणीसाठी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या दालनात झालेल्या बैठकीत 483 कोटी रुपयांच्या आराखड्यास मान्यता देण्यात आलेली आहे. आमदार माणिकराव कोकाटे यांच्या पुढाकारातून या स्मारकाबाबत पवार यांच्या दालनात 28 डिसेंबर रोजी बैठक पार पडली. या स्मारकाच्या कामासोबतच महाराष्ट्रातील सर्वात उंच असलेल्या कळसुबाई शिखरापर्यंत रोपवे उभारण्याच्या कामाचा देखील या आराखड्यात समावेश आहे. ब्रिटिशांच्या विरोधात 1857च्या स्वातंत्र्य लढ्याच्या आधी नाशिक आणि नगर परिसरात आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे यांनी लढा उभारलेला होता. त्यांचे जन्मगाव असलेल्या इगतपुरी तालुक्यातील वासाळी येथे स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवी वर्षामध्ये स्मारक उभारण्यात यावं यासाठी आमदार माणिकराव कोकाटे यांनी केलेल्या प्रयत्नातून तेथे स्मारक मंजूर झालेले आहे. त्यावेळी झालेल्या बैठकीत पहिल्या टप्प्यात 388 कोटी 84 लाख रुपयांचे स्मारक उभारणे आणि दुसऱ्या टप्प्यात उर्वरित कामे करण्यासाठी 96 कोटी रुपये इतक्या रकमेस मंजुरी देण्याचं निश्चित झालेलं होतं. त्याचबरोबर या स्मारकाच्या ठिकाणापासून जवळच असलेल्या महाराष्ट्रातील सर्वात उंच कळसुबाई शिखरावर जाण्यासाठी रोपवे उभारण्याबाबत चर्चा झालेली होती. या रोपवेच्या कामाचा स्वतंत्र सविस्तर प्रकल्प अहवाल तयार करून तो केंद्र सरकारच्या पर्वतमाला योजनेतून मंजुरीसाठी पाठवण्याबाबत सूचना करण्यात आलेल्या होत्या. या रोपवे कामाला मंजुरी देऊन निधी देण्याचे आश्वासन केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी दिलेले आहे. यामुळे आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे स्मारक आणि रोपवे या दोन्ही प्रकल्पांच्या 483 कोटी रुपयांच्या आराखड्यास उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी मंजुरी दिलेली आहे. बैठकीत स्मारक पूर्ण झाल्यानंतर त्याची देखभाल दुरुस्तीची जबाबदारी कोण स्वीकारणार असा मुद्दा समोर आला. त्यावर देखील जबाबदारी आदिवासी विभागाकडे देण्याचा निर्णय झालेला आहे. तसेच या स्मारकाच्या कामकाजासाठी समिती तयार करण्याचा निर्णय होऊन पर्यटन ग्रामविकास या विभागाचे सचिव, वास्तुविशारद, आदिवासी भागाचे प्रतिनिधित्व करणारे आमदार, जिल्हाधिकारी यांचा समितीत समावेश असणार आहे. Tushar Dhepale, Nashik news, Nashik.